नमस्कार, Maharashtra Bhushan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहू बातम्या विस्ताराने.
सांगोला शहरातील झोपडपट्टीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस साजरा. शशिकांत भाऊ देशमुख व श्रीकांत दादा देशमुख यांचा स्तुत्य उपक्रम. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस सांगोला शहरातील झोपडपट्टीतील महिलांना साड्या तर पुरुषांना पॅन्ट व शर्ट पीस तसेच मिठाई वाटून साजरा करण्यात आला. भाजपचे किसान मोर्चाचे राज्य उपाध्यक्ष शशिकांत भाऊ देशमुख व भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांतदादा देशमुख यांच्या वतीने उपेक्षित घटकासमेत साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी सांगोल्याचे माजी नगराध्यक्ष नवनाथ भाऊ पवार, भाळवणीचे सरपंच राजाभाऊ पाटील, तिपाळीचे सरपंच विशाल नरळे, कोळ्याचे अमोल मोहिते, सुधाकर गायकवाड, मधुकर पवार, बापू माने, भाळवणी ग्रामपंचायत सदस्य सचिन कुचेकर, जैनवाडीचे भीमराव सुरपुसे, मोहन भोसले, संतोष काशीद, अमोल साळुंखे पाटील, चंद्रकांत कावळे, सुशील दिघे, बंडू शेख, बाळासो शास्त्री, दत्तात्रय कोळेकर हे उपस्थित होते. यावेळी मनोगतात श्रीकांतदादा देशमुख यांनी सांगितले की मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून उपेक्षित घटकांना विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न केला जाईल. गोरगरिबांच्या योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवून झोपडपट्टीचे निर्मूलन करून सर्वांना पंतप्रधान आवास योजनेत सामावून पक्की घरे देण्यासाठी प्रयत्न करावेत असे त्यांचे धोरण आहे. यासाठी झोपडपट्टी कायम करण्याबाबतचे निवेदन श्रीकांतदादा देशमुख यांनी स्वीकारून ग्रामविकास मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी खासदार रणजित सिंहदादा नाईक निंबाळकर यांना सोबत घेऊन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून सांगोला शहरातील झोपडपट्टी कायम करण्यासंदर्भात विशेष प्रयत्न व पाठपुरावा करणार असल्याचे वचन झोपडपट्टीवासियांना दिले.
या शहरातील सर्व माझे तरुण मित्र, आज अतिशय आनंदाचा दिवस आहे की या राज्याचे लोकप्रिय कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस साजरा संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये विविध उपक्रमाने होतोय. आपल्या तालुक्यात आणि महाराष्ट्र प्रदेश किसान मोर्चाचे उपाध्यक्ष शशिकांत भाऊ देशमुख यांनी सांगितलं की या ठिकाणी अशा पद्धतीनं झोपल्या दोन तीन पिढ्या या ठिकाणी आपण राहताय आणि राहत असताना या झोपडपट्ट्या नेहमीच झाल्या पाहिजेत ही भावना या तरुण मित्रांच्या, ही पदवीधर मंडळी माझ्याबरोबर काम करते, सत्यवान माझ्याबरोबर काम करतो. ही सगळी अलीकडच्या काळातली सुद्धा पोरं, विक्रम असू द्या, सगळी ही जुनी मंडळी असू द्या, बबन असू द्या.
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.